बातमी अकोलामधून. आंबेडकरांच्या बालेकिल्ल्यामध्येच त्यांचा पराभव झालाय. अकोला जिल्ह्यातील पराभवावरून वंचितमध्ये असंतोष पाहायला मिळतोय. विधानसभा निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांचा गड असलेला अकोला जिल्ह्यामध्ये वंचितनं सपाटून मार खाल्लाय आणि याच पराभवानंतर आता पक्षातील वाद हे चव्हाट्यावरती यायला लागलेले आहेत. विधानसभा मतदारसंघातील वंचितच्या पराभवाची विचारणा करण्यासाठी वंचितच्या पदाधिकाऱ्यांनी थेट जिल्हा परिषद अध्यक्षांचं निवासस्थान गाठलेलं आहे आणि या ठिकाणी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि वंचितच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाल्याचं समोर आलेलं आहे. अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये वंचित आघाडीला म्हणावं तसं यश प्राप्त झालेलं नाही आणि त्यामुळे आता स्थानिक नेत्यांमध्ये काहीशी नाराजी पाहायला मिळतीये. पराभवावरून वंचितमध्ये चर्चा सुरू झालेली आहे आणि आंबेडकरांचा आंबेडकरांचा जो बालेकिल्ला आहे अकोला, त्यामध्येच वंचितचा पराभव झालाय.
आज आम्ही जिल्हा परिषद अध्यक्षाच्या बंगल्यावर, आपल्याला सर्वांनाच माहीत असेल की गेल्या काही दिवसा अगोदर या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. त्याचाच एक भाग म्हणून जो अकोला जिल्हा हा वंचित बहुजन आघाडीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, या अकोला जिल्ह्यातील पाचही मतदारसंघामध्ये बाळासाहेबांच्या आदेशानुसार पाचही उमेदवार देण्यात आले होते. त्याचाच एक भाग म्हणून अकोट विधानसभा मतदारसंघाचा जर आपण विचार केला, ज्या अकोट विधानसभा मतदारसंघातील तेल्हारा तालुक्यातून जिल्हा परिषद अध्यक्ष येतात, त्या तेल्हारा तालुक्यातील जिल्हा परिषद अध्यक्षांच्या गावात चक्क वंचितला नव्याण्णव मतं मिळालेली आहेत. सर्वच प्रसार माध्यमांनी यांची दखल घेतलेली आहे आणि त्याचाच भाग म्हणून त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही अध्यक्षांच्या बंगल्यावर आलो.